नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता गायत्रीने मात्र लाडूचा डब्बा फेकलेला असतो, परंतु त्यावेळेस तेजस येतो आणि तो ते कॅच करतो. त्यानंतर आता लगेचच म्हणतो, काय आवडले ना माझं कॅच करण्याची पद्धत मानसीला म्हटल्यावर. त्यानंतर पुढे तो म्हणतो, आणि यांचं सगळं झेलायची सवय आहेच मला. त्यानंतर आता गायत्रीच्या समोर जातो आणि म्हणतो की काय माज आला आहे का, अन्नाची किंमत नाही. आणि अशा शब्दामध्ये बोलल्यावर आता तेजसची आई त्याच्यावर ओरडते की ही कुठली बोलायची पद्धत आहे. तेव्हा मात्र तेजस म्हणतो, हीच भाषा कळते यांना. त्यावर मात्र ज्या घरामध्ये अन्नाला किंमत आहे आणि ह्या व्यक्तीला त्याची किंमत नाही ना, तर आप-, आपण का त्यांची किंमत करायची असं तो म्हणू लागतो. तेव्हा मात्र गायत्री म्हणते, विसरलास का तू, तुझ्या मेंदूला जरा गंज लागला आहे का, काय ठरलं होतं या घरामध्ये हे लाडू बनणार नाही. तेव्हा मात्र तेजस म्हणतो, पण आता तुम्ही घर सांभाळायची जबाबदारी मानसीला दिली आहे ना, त्यामुळे तुम्ही बोलायचं नाही. दुसरीकडे मात्र आता मानसी एका हॉस्पिटलमध्ये जाते आणि तिथं तिला खूप मोठ्या लाडूची ऑर्डर भेटते, त्यामुळे ती खूपच खुश होते आणि घरी येऊन मात्र आता ही आनंदाची बातमी ती सगळ्यांना देते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ती तिच्या सासूला सांगते की मला दिवसाच्या पाचशे लाडूची ऑर्डर भेटलेली आहे आणि त्यानंतर मात्र तिची सासूही फार आनंदी होते. इकडे मात्र आता गायत्री आणि बाकीच्यांना फारच राग येत असतो. एवढ्यात मात्र आता मानसीच्या फोनवर फोन येतो हॉस्पिटलमधनं आणि तेव्हा मात्र ती मुद्दामून फोन स्पीकरवर करते सगळ्यांनी ऐकावं म्हणून, परंतु समोरनं फोनवर सांगण्यात येतं की तुमचा लाडू आम्ही ज्यांना ज्यांना दिला त्यांना सगळ्यांना खूप उलट्या होत आहे, तुम्ही काय टाकलं होतं त्याच्यामध्ये, आम्ही तुमच्यावर आता केस करू आणि पोलीस कंप्लेंट करू. हे ऐकून मात्र आता मानसी आणि तेजसला मात्र प्रचंड धक्का बसतो, परंतु यामागे गायत्री असते आणि त्यामुळे तिच्या चेहऱ्यावर मात्र हसू असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.